नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे तीन मुख्य चेहरे डेंजर झोनमध्ये असल्याची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होऊन 2 आठवडे झाले आहेत. अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वीच महायुती सरकारला हिंदी सक्तीच्या मुद्द्याचे 2 GR मागे घ्यावे लागले होते. त्यामुळे विरोधक आक्रमक झाल्याचे दिसून आले आहे. त्यानंतर राज व उद्धव ठाकरे एकत्र येतील असे चित्र विजयी मेळाव्यानंतर दिसत आहे. त्यांनी राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याचा निर्णय घेतला नाही. त्यातच दुसरीकडे अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यात विरोधकांना अडचणीत आणले जाईल असे वाटत असतानाच सत्तेत असून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागल्याचे दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडतंय असा सवाल या निमित्ताने विचारला जात आहे. यापूर्वी सत्ताधारी मंडळींच्या रडारवर विरोधी पक्षाचे नेते होते. त्यावेळी खासदार संजय राऊत, माजी मंत्री अनिल देशमुख यांच्यासारख्या विरोधी पक्षामधील नेत्यांना टार्गेट करीत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात होती. राऊत, देशमुख यांच्यासह सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांना वेगवेगळ्या केंद्रीय संस्थांच्या चौकशीला सामोरे जावे लागले आहेत. आता सत्तेत असूनही शिंदे गटाच्या नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागल्याने राज्याचे राजकारण चांगलेच तापले आहे. गेल्या 3 वर्षापासून शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर राज्यात विरोधी पक्षाच्या आमदारांची संख्या खूप कमी झाली आहे. त्यामुळे विरोधी पक्षातील काही नेत्यांनी सत्ताधारी महायुतीकडे ओढा दिसत आहेत. गेल्या काही दिवसापासून सत्तेत असूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पाठीमागे वेगवेगळ्या शुल्ककाष्ट लागल्या आहेत. तसेच सत्तेत असून शिंदे गटाचे 3 नेते सध्या वेगवेगळ्या मार्गाने अडचणीत सापडले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पहिल्यांदा अडचणीत आले. त्यांनी आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओत संजय गायकवाड कर्मचाऱ्याला मारताना दिसत आहे. या प्रकरणी त्यांच्या विरोधात अदाखलपात्र गुन्हा झाला आहे. मी कारवाईला घाबरत नाही असे त्यांनी सांगितले असले तरी संजय गायकवाड एका प्रकारे अडचणीत आले आहेत. त्यानंतर फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आली आहे. 2019-2025 या काळात काढलेल्या संपत्तीचे स्पष्टीकरण द्यावे या नोटिशीत म्हणण्यात आले आहे. त्यानंतर शिरसाट यांच्याच विधानाचा आधार घेत शिंदे गटाचे नेते तथा खासदार श्रीकांत शिंदे यांना देखील प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याचे सांगितले जात होते. या वृत्ताचे श्रीकांत शिंदे यांनी खंडन केले आहेत. मला कोणतीही नोटीस आलेली नाही असे त्यांनी सांगितले आहे. मात्र श्रीकांत शिंदे यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याची चर्चा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तडकाफडकी दिल्लीच्या दौऱ्यावर गेले होते. ही घटना घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये ते पलंगावर बसलेले असून त्यांच्यापुढे पैशांनी भरलेली बॅग दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून एवढे सारे पैसे आले तरी कुठून असा प्रश्न विचारला जात आहे. या व्हिडिओमुळे शिरसाट चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्यामुळे एक नव्हे तर आता 2 कारणाने संजय शिरसाट यांच्या अडचणीत भर पडली आहे. या सर्व घडामोडीनंतर शिंदे गटाचे नेते टार्गेटवर आहे का असा सवाल उपस्थित केला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.